देशात मान्सून अर्थात मोसमी पावसासाठी अनुकूल स्थिती निर्माण झाली असून येत्या 5 दिवसात तो केरळमध्ये धडक देईल असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने व्यक्त केला आहे. मान्सून दरवर्षी 1 जून रोजी केरळमध्ये येतो, मात्र सुधारित अंदाजानुसार तो एक दिवस आधीच अर्थात 31 मे रोजीच धडकणार आहे. तसेच यंदा देशात सरासरी इतका पाऊस पडण्याचा अंदाज असून ईशान्य भारत वगळता देशाच्या अन्य भागात मान्सून सरासरी किंवा त्यापेक्षा जास्त असण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या रमेल या चक्रीवादळामुळे मान्सूनचा प्रवास वेगाने होत असून पुढील 5 दिवसात मान्सून केरळमध्ये दाखल होईल अशी स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे सध्या उत्तर भारतात सुरू असलेल्या उष्णतेची लाट पुढील 3 दिवसात काही प्रमाणात कमी होईल असाही अंदाज वर्तवण्यात आला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.